TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
होळकरवाडी गावचा पीरसाहेब उत्सव सन 2024 अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आणि वाजत गाजत पार पडला. पीरसाहेब उत्सवाची सुरुवात संदल मिरवणुकीने होते. संदल मिरवणुकीमध्ये ब्रास बँड आणि पारंपरिक ढोल ताशांसह बांगडी खेळ प्रमुख आकर्षण असते. तसेच महिलांनी फेटे आणि पुरुषांनी पारंपरिक टोपी परिधान केल्यानं कार्यक्रमाची शोभा आणखीनच वाढली. हजारो ग्रामस्थ संदल मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्यानं इतिहासातील सर्वोत्कृष्ट संदल पार पडली. यावेळी संपूर्ण गावांमधून अश्वाची मिरवणूक काढून पीरसाहेब मंदिरात चादर चढवण्यात आली आणि संभाव्य दुष्काळाचं संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करण्यात आली. दरवर्षी गावातील सर्व मंदिरांची विधिवत पूजा करून विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येते. संदल मिरवणुकीनंतर महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षी महाराष्ट्राची लोककला जपताना उत्कृष्ट अशा रघुवीर खेडकर यांच्या लोकनाट्य तमाशाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संपूर्ण गावामध्ये वैयक्तिक फ्लेक्सबाजी न करता फक्त गावाच्या वतीनं स्वागताचे फ्लेक्स लावण्यात आले होते. घरोघरी माहेरवाशीण आणि पाहुण्यांची उठबस होती. लहान मुलांच्या खेळण्यांच्या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे सामाजिक बांधिलकी जपत गावातील जिल्हा परिषद शाळेच्या स्टेजच्या कामासाठी शिल्लक वर्गणीतून आर्थिक मदतही करण्यात आली. होळकरवाडी गाव जरी पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झाले तरी अशा उत्सवामधून गावचं गावपण जपलं जात असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. तसेच पीरसाहेब उत्सव कमिटीनं अतिशय छान प्रकारे नियोजन केल्याचंही ग्रामस्थांतर्फे सांगण्यात आलंय. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.